माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आणि या लाईव्हमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. चला तर आता आपण पाहणार आहोत राज्यात पाऊस सक्रिय होतोय याविषयी आपण पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत आपण पोहोचवणार आहोत. चला तर आता आपण पाहूया. बीड जिल्ह्यातील आरणवाडी तलाव भरणार. राज्यात 12 ते 20 जून जोरदार पाऊस. आता आपण पाहूया हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज काय सांगतोय ते आपण आपल्या शेतकरी बांधवांना प्रसारित करणार आहोत. बीड जिल्ह्यातील आरणवाडी तलाव यावर्षी उन्हाळ्यातही 80% भरलेला. 12 ते 20 जून दरम्यान होणाऱ्या जोरदार पावसाने हे तलाव 100% भरून ओसंडून वाहणार. शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. राज्यात पावसाचा जोर वाढणार. 7 जूनपासून पावसाला सुरुवात, म्हणजे आजपासून पावसाला सुरुवात होणार आहे. पंजाबराव डख यांनी राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी हवामानाचा अंदाज वर्तवताना सांगितले की आज 7 जून असून 7, 8, 9 आणि 10 जून रोजी राज्यात पावसाचा जोर हळूहळू वाढत जाईल. म्हणजे 7 जून आज, उद्या, परवा आणि 10 तारीख या दरम्यान तुरळक प्रमाणात पाऊस पडेल असा अंदाज वर्तवलेला आहे. राज्यातील विविध भागामध्ये पाऊस पडण्यास सुरुवात होईल. म्हणजे 7 जून, 8, 9, 10 जून रोजी मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. त्याच्यानंतर त्याचे प्रमाण अधिक प्रमाणात वाढणार असल्याचेही डख यांनी सांगितलेले आहे. आपल्या चॅनलवरती जे आपले शेतकरी बांधव नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
12 ते 20 जून महाराष्ट्रात मुसळधार पाऊस. 12 जून ते 20 जून या दरम्यान महाराष्ट्रामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचा आहे. सर्वात महत्त्वाचा अंदाज देताना ते म्हणाले की 12 जून ते 20 जून या कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रात हेवी टू हेवी रेन, म्हणजे 12 ते 20 जून दरम्यान अधिक प्रमाणात म्हणजे अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याचेही त्यांनी सांगितलेला आहे. हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचा आहे. हेवी टू हेवी म्हणजे अधिक प्रमाणात पाऊस पडणार आहे. या काळात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण विदर्भ, महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश आणि मराठवाडा या सर्व विभागामध्ये चांगला पाऊस होईल. हा अंदाज आपल्या सर्वांनी घ्यायचा आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला देखील पंजाबराव डख यांनी दिलेला आहे. पेरणी आणि शेतीची कामे. या पावसाच्या अंदाजानुसार पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना काही महत्त्वाचे सल्ले दिलेले आहेत, ते तुम्ही आत्मसात करा. शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे लवकरात लवकर आटोपून घ्यावीत. आज आणि उद्याही 2 ते 3 दिवस राज्यात भाग बदलत पाऊस पडणार असल्याचे देखील त्यांनी सांगितलेले आहे. ज्या शेतकऱ्यांची कामे शिल्लक आहेत त्यांनी ती 11 ते 12 जूनपर्यंत पूर्ण करावीत. ज्यांच्या शेतात पेरणीसाठी पुरेशी ओल आहे ते शेतकरी 12 तारखेपर्यंत सोयाबीनसारख्या पिकांची पेरणी करू शकतात. सोयाबीन पेरल्यानंतर एक दिवस पिकाला शांत झोप मिळणे आवश्यक, म्हणजेच पेरणी केलेल्या दिवशी पाऊस येऊ नये. पाऊस आल्यास बी थापले जाण्याची शक्यता असते. बघा, हा सोयाबीन उत्पादकांसाठी महत्त्वाचा सल्ला आहे, त्याच्यामुळे हा अंदाजही लक्षात घ्यायचा आहे. पंजाबराव डख यांचे अधिकृत सोशल मीडिया चॅनल्स आणि आवाहन.
शेवटी त्यांनी सांगितले की वातावरणात अचानक काही बदल झाल्यास ते तात्काळ नवीन मॅसेजद्वारे माहिती देतील. म्हणजे जो अंदाज त्यांनी आता सध्या आपल्या शेतकरी बांधवांना दिलेला आहे, त्यात जर काही बदल वाटल्यास ते त्वरित आपल्या शेतकरी बांधवांना तसा मेसेज देतील, हेही लक्षात घेतलं पाहिजे आपल्या शेतकरी बांधवांनी. अतिशय महत्त्वाची अशी ही सूचना आहे. मराठवाड्यात मान्सून. तर चला तर आता आपण पाहूया. मेचा पाऊस होता तो फक्त टेलर, मूळ मान्सून या तारखेनंतर. तर आता आपण जाणून घेऊया मूळ मान्सून कोणत्या तारखेपासून अधिक प्रमाणात सक्रिय होणार आहे. सतत वादळी वारे, ढगाळ हवामान आणि मधूनच येणाऱ्या सरी यामुळे मराठवाड्यात पेरणीचा गोंधळ सुरू आहे. मात्र हवामान तज्ज्ञ डॉक्टर औंधकर यांनी स्पष्ट सांगितले आहे की खरा मान्सून 14 जून नंतर सक्रिय होणार असून तत्पूर्वी पेरणी टाळणेच योग्य ठरेल. अनेकांनी मे महिन्यातच पेरणी तयारी सुरू केली. मात्र हवामान तज्ज्ञांनी स्पष्ट सांगितले आहे की हा पाऊस खरा मान्सून नव्हता. हवामान तज्ज्ञ डॉक्टर श्रीनिवास औंधकर यांनी कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर कैलास डाखोरे यांनी सांगितले की 14 जून नंतरच खरा मान्सून महाराष्ट्रात सक्रिय होईल. वाऱ्याचा गोंधळ वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे सध्या वाहणारे वारे, जोरदार वारे मान्सूनशी संबंधित नसून ते वेस्टर्न डिस्टर्बन्स या पश्चिमेकडून येणाऱ्या हवामान बदलामुळे होत आहे. हे वारे ढग निर्मितीमध्ये अडथळा आणतात आणि त्यामुळे प्रत्यक्ष मान्सून लांबतो, अशी माहिती औंधकरांनी दिली. पेरणीसाठी इतका पाऊस होणं आवश्यक. चला तर आता आपण पाहूया पेरणीसाठी किती पाऊस होणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी किमान 100 ते 150 मिमी पाऊस मिलीमीटर पाऊस आणि त्यानंतर 5 ते 6 दिवस सतत हलका पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये. जमिनीतील ओलावा खूपच महत्त्वाचा असतो. तो तयार झाल्याशिवाय पेरणी केल्यास बियाण्यांचे नुकसान होऊ शकते. लागवडीचा योग्य कालावधी कोणता? तर खरीप हंगामातील पेरणीसाठी योग्य कालावधी 15 ते 30 जून दरम्यानचा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हवामान खात्याचे अंदाज लक्षात घेऊनच निर्णय घ्यावेत, अशी सूचना कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर डाखोरे यांनी दिली. चक्रीवादळामुळे आलेला पाऊस. मे महिन्यात झालेला पाऊस हा अरबी समुद्रातील चक्रीवादळामुळे झाला होता. त्यामुळे काही शेतकऱ्यांनी तो मान्सून समजून पेरणी केली. मात्र बंगालच्या उपसागरात आणि हिंदी महासागरात ढगांची निर्मिती न झाल्यामुळे प्रत्यक्षात मान्सून महाराष्ट्रात पोचलेलाच नाही, हे आता स्पष्ट झाले आहे. पावसाचे प्रमाण सरासरीपेक्षा थोडे कमी राहण्याची शक्यता. हवामान खात्याच्या अंदाजानुसार यावर्षी महाराष्ट्रात सरासरीपेक्षा थोडा कमी पाऊस होण्याची शक्यता. त्यामुळे शेतीचा प्रत्येक टप्पा विचारपूर्वक नियोजनबद्धपणे करणे अत्यंत आवश्यक आहे. मराठवाड्यात मान्सून कधी येणार? तर मराठवाड्यात मान्सून 9 ते 18 जून दरम्यान येतो. आपल्याकडे मान्सून पूर्व पाऊस मोठ्या प्रमाणात होऊन गेला. अनेकांना हा मान्सूनच वाटला, मात्र मान्सूनला विलंब झाला असेही म्हणता येणार नाही. शेतकऱ्यांनी पेरणीसाठी फार घाई करण्यात अर्थ नाही. बघा, पेरणीसाठी शेतकऱ्यांनी घाई करण्यात काही अर्थ नाही असे त्यांनी सुचवले आहे. खरीप पिकांसाठी लागवडीचा कालावधी हा 15 ते 30 जून आहे. खरीप पिकांसाठी लागवडीचा कालावधी हा 15 ते 30 जून आहे. 75 ते 100 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतर पुढील 5 ते 6 दिवस हलका पाऊस पडायला हवा. अशा परिस्थितीत आपण पेरणी करण्याविषयी सूचना करतो. तुर्तास तरी शेतकरी बांधवांनी घाई करू नये. अरबी सागरातील चक्रीवादळामुळे पाऊस. मे महिन्यात अरबी समुद्रात निर्माण झालेल्या चक्रीवादळामुळे काही भागामध्ये पाऊस झाला. त्यामुळे भारतीय हवामान विभागाने मान्सून आगमन जाहीर केले. मात्र बंगालच्या उपसागरात आणि हिंदी महासागरात सध्या पुरेसा प्रमाणात ढगांची निर्मिती झालेली नाही.
बंगालच्या उपसागरात आणि हिंदी महासागरात सध्या पुरेशा प्रमाणात ढगांची निर्मिती झालेली नाही. त्यामुळे प्रत्यक्षात मान्सून महाराष्ट्रात आलेलाच नाही. डॉक्टर श्रीनिवास औंधकर, हवामान तज्ज्ञ. पावसाचे प्रमाण सरासरीपेक्षा कमी.